मित्रांनो, IPLचा नवीन सीझन लवकरच सुरू होणार आहे. मित्रांनो, 22 मार्चपासून IPLचा 2024चा सीझन सुरू होणार आहे. व मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चेन्नई सुपर किंग टीममध्ये मराठमोळे खेळाडू म्हणजेच महाराष्ट्रातील तीन असे खेळाडू ज्यांचा रोल खूपच मोठा राहणार आहे. तर चला व्हिडिओ करू सुरुवात. दादा लावा मग आपला इंट्रो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART.
तर मित्रांनो, यामध्ये सर्वात पहिले नाव येते ते म्हणजे rituraj gaikwad. मित्रांनो, rituraj gaikwad हा महाराष्ट्रातील खेळाडू आहे व मित्रांनो, तो पुणे जिल्ह्यात राहत आहे व मित्रांनो, तो जबरदस्त अशी बॅटिंग करतो, चेन्नईकडून ओपनिंग करत आहे. मित्रांनो, डेव्हन कॉन्वे टीमच्या बाहेर गेला आहे, म्हणजेच डेव्हन कॉन्वेच्या अंग त्याला दुखापत झाल्यामुळे तो त्याला शस्त्रक्रिया करण्याची गरज आहे व तो 15 आठवडे क्रिकेटपासून दूर राहणार आहे, म्हणून तो IPLमधून बाहेर गेला आहे. व त्यानंतर मित्रांनो, ऋतुराज गायकवाडची खूपच मोठी जबाबदारी वाढली आहे. म्हणजे मित्रांनो, ऋतुराज गायकवाडने गेल्या काही काळात ओपनिंगमध्ये जबरदस्त असा परफॉर्मन्स चेन्नई टीमला दिला आहे. व मित्रांनो, मागच्या वर्षी चेन्नईने ट्रॉफी जिंकली व मित्रांनो, त्यामध्ये मोलाची कामगिरी ही ऋतुराज गायकवाडची होती. त्यानंतर मित्रांनो, दुसरे नाव यामध्ये येते ते म्हणजे ajinkaya rahane. मित्रांनो, ajinkaya rahane ही महाराष्ट्रातीलच खेळाडू आहे व मित्रांनो, अजिंक्य रहाणेने जबरदस्त अशी कामगिरी मागच्या सीझनमध्ये केली होती. मित्रांनो, ajinkaya rahane हा 3 नंबर खेळतो व जबरदस्त असा परफॉर्मन्स चेन्नईला त्यांनी दिला आहे. मित्रांनो, मागच्या वर्षी त्यांनी जबरदस्त असा परफॉर्मन्स फायनलमध्ये सुद्धा केला होता. व मित्रांनो, तो याआधी दुसऱ्या टीमकडून खेळत होता, KKR कडून खेळत होता, परंतु मित्रांनो, मागच्या वर्षी KKRमधून त्याला चेन्नईने घेतले व मित्रांनो, चेन्नईने घेताच त्यांनी जबरदस्त असा परफॉर्मन्स करून दाखवला आहे. व मित्रांनो, अजिंक्य रहाणेने भारतासाठी खूप मॅचेस खेळले आहेत व आता अशी आशा आहे की तो चेन्नईकडूनही जबरदस्त परफॉर्मन्स या सीझनमध्ये करेल. त्यानंतर मित्रांनो, तिसरे नाव येते ते म्हणजे मित्रांनो शार्दुल ठाकूर. मित्रांनो, शार्दुल ठाकूर ही जबरदस्त असा खेळाडू आहे व मित्रांनो, तोही महाराष्ट्रातला आहे व मित्रांनो, त्याची मोलाची कामगिरी राहणार आहे या सीझनमध्ये, कारण मित्रांनो, शार्दुल ठाकूर हा ऑलराऊंडर आहे व मित्रांनो, तो 8 नंबरला जबरदस्त अशी बॅटिंगही करू शकतो, मोठी हिटिंगही करू शकतो व मित्रांनो, तो बॉलिंगही करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं तर मागच्या वर्षी शार्दुल ठाकूर हा KKR कडून होता, परंतु मित्रांनो, या सीझनमध्ये तो चेन्नई सुपर किंग्सकडून खेळताना दिसणार आहे. कारण मित्रांनो, तुम्हाला तर माहिती असेल शार्दुल ठाकूरची गेल्या काही काळात IPLमध्ये चांगली कामगिरी राहिली नाही, परंतु मित्रांनो, तो जबरदस्त असा प्लेअर आहे व मित्रांनो, त्याला चेन्नईने घेतला आहे. मित्रांनो, मागच्या वर्षी काही जबरदस्त अशी कामगिरी शार्दुल ठाकूरची नव्हती, परंतु मित्रांनो, त्याने जबरदस्त असे काही मॅचेससुद्धा KKRला जिंकून दिले आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, यावर्षी तो चेन्नईकडून खेळताना दिसणार आहे व तो फास्टर बॉलरसुद्धा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तो जबरदस्त अशी बॅटिंगही करतो व मित्रांनो, तोही महाराष्ट्रातला खेळाडू आहे. तर मित्रांनो, हे आहेत काही महाराष्ट्रातील जबरदस्त व मराठमोळे खेळाडू ज्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी IPL 2024मध्ये चेन्नई सुपर किंग्सची राहणार आहे. कारण मित्रांनो, हे तीन असे खेळाडू आहेत की जे कोणत्याही क्षणी मॅच पलटू शकतात. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडत व्हिडिओ करा लाईक आणि अशीच क्रिकेटचे मराठीत व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा, व्हिडिओ पाहत राहा.